तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आहे पाचव्या दिवसाची लास्टची नाईट. तर उद्या दुपारी गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आज आहे लास्टची नाईट आहे आपल्याकडं फक्त, त्यामुळे आज आपण जोरात नाचणार आहे जल्लोषात. लास्टची आहे त्यामुळे मग आपण ला नाचणार आहे, आता ढोलकीवर नाचणार आहे. तर बघूया आपण जाऊया, आता लास्टचा दिवस आहे तर आज जागरण करणार आहोत सकाळपासून. तर आता तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया पहिले आपण.
आता बालकून जाशील.
दर्शन घेऊया.
गेलता काय त्या
तर जाऊया आपण वरती, पहिले खोतांकडे नाचा घेतलेला आहे, नंतर खालती नाचणार आहे. थोडे थोडे प्रत्येक घरातले व्हिडिओ दाखवतो. तर आपण पहिले जाऊया खोतांच्या घरी. तर चला खोतांच्या घरी आपण गणपतीच्या पाया पडायला आलेलो आहे. पहिले त्यांच्या गणपतीच्या पाया पडूया. आता नाचायला जाऊया त्यांच्या घरात.
चार चार जण गाणे बोलतात.
तर चला आता खोतांच्या इथं नाचून झालेलं आहे, आता खालती जाऊया आपण.
अरे उठव ए, इथंच नाचूया बाहेर, चांगला सुका जागा आहे.
तर आपण जाऊया आता उद्या यांनाकडे नाचायला, गणपतीचा डान्स बघूया परत आता इकडं. तर यांच्या घरी जाऊया.
बाळा व्हिडिओ करके माझ्या पोराची जरा.
चंदनाच्या बसुनी पाटावरती मनभावे पूजन करती. ओवाळी कुणी पंचारती देवाची थोर भक्ती, ओवाळी कुणी पंचारती देवाची थोर भक्ती. पाहून तुझी सुंदर मूर्ती शंकरय्या डोले, पाहून तुझी सुंदर मूर्ती शंकरय्या डोले. घरोघरी हे गणराया आज आले आले आले, घरोघरी हे गणराया आज आले आले आले. भाद्रपद चतुर्थीला मने मोहन गेले, भाद्रपद चतुर्थीला मने मोहन गेले. घरोघरी हे गणराया आज आले आले आले, घरोघरी हे गणराया आज आले आले आले.
तर आता आपण ऋतिकच्या इथं नाचायला जाऊया. इकडनं झालेलं आहे, दोन गणपती घेतलेले आहेत. आता ऋतिकच्या इथं आपण जाऊया. तर चला.
या पर्णकुटीला पावले तुझी लागावी, मोहना भेट द्यावी, एकदा भेट व्हावी, मोहना भेट व्हावी, एकदा भेट व्हावी. आठवणीने तुझ्या मुकुंदा, आठवणीने तुझ्या मुकुंदा गावी, या पर्णकुटीला माझ्या पाऊले तुझी लागावी, मोहना भेट द्यावी, एकदा भेट व्हावी, मोहना भेट द्यावी, एकदा भेट व्हावी. तुझी माझी प्रीत निराळी कळली नाही जगाला, कळली नाही जगाला, कळली नाही जगाला. मोहविले मन मोहन तू हळव्या माझ्या मनाला, तू हळव्या माझ्या मनाला, हळव्या माझ्या मनाला. तुझी माझी प्रीत निराळी कळली नाही जगाला, कळली नाही जगाला, कळली नाही जगाला. मोहविले मन मोहना तू हळव्या माझ्या मनाला, हळव्या माझ्या मनाला, हळव्या माझ्या मनाला. दर्शन दे एकदा प्रियेला, दर्शन दे एकदा प्रियेला. मी आणि काय मागावे या कर्णकुटीला माझ्या पावले तुझी लागावी, मोहना भेट एकदा भेट व्हावी मोहना, भेट व्हावी एकदा भेट व्हावी. आठवणीने तुझ्या मुकुंदा, ओ आठवणीने तुझ्या मुकुंदा लागावी या पर्णकुटीला माझ्या पावले तुझ्या लागावी. मोहना भेट द्यावी द्यावी एकदा भेट व्हावी. गोविंदा भेट व्हावी व्हावी एकदा भेट व्हावी. खटळ माझी सासूबाई, नवरा माझा भोळा, नवरा माझा भोळा, नवरा माझा भोळा. खटळ माझी सासूबाई, नवरा माझा भोळा, नवरा माझा भोळा, नवरा माझा भोळा. कळले नाही नाते आपले, म्हणजे माझा तुझ्यावर डोळा, म्हणजे माझा तुझ्यावर डोळा, तुझ्यावर डोळा. सांगे दया कर मुकुंदा, ओ सांगे दया कर मुकुंदा, दुनिया कशी वागावी या पर्णकुटीला माझ्या पावले तुझी लागावी. मोहना भेट द्यावी द्यावी एकदा भेट व्हावी. एकदा भेट व्हावी. आठवणीने तुझ्या मुकुंदा, आठवणीने तुझ्या मुकुंदा चमडी लागावी या पर्णकुटीला माझ्या पावले तुझी लागावी. मोहना भेट द्यावी एकदा भेट व्हावी. गोविंदा भेट द्यावी एकदा भेट व्हावी. मोहना भेट द्यावी एकदा मोहना भेट द्यावी एकदा मोहना.
तर चला आता ऋतिकच्या इथं पण नाचून झालेला आहे, आता राहिलेला आहे दळव्यांच्या इकडे जाऊया आता आपण. परत दळव्यांच्या इथं आता नाचायचं आहे आपल्याला. तर चला दळव्यांच्या इथली आता चाल दाखवतो तुम्हाला एक.
आपली छाती गाविले प्रभु भगवान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय.
झालं, आता आपण राकेश जगतापांकडे जाऊया. राकेशकडे आता जायचं आहे, तर चला आमची पब्लिक बघा.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची ओ, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. सणवर्षाचा गौरी गणपती, सणवर्षाचा गणपती, सणवर्षाचा गणपती, सणवर्षाचा गौरी गणपती, सणवर्षाचा गणपती, सणवर्षाचा गणपती. येईल आनंदाला भरती, येईल आनंदाला भरती, येईल आनंदाला भरती. साडी चोळी नवी ओ, साडी चोळी नवी वायाला, गौरी गणपतीच्या सणाला. येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. तिथं जमतील लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी. तिथे जमतील लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी. हेर धरतील भोवती साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी, हेर धरतील भोवती साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी. मला विनवणी ओ, मला विनवणी करतील नारायला,
आता आपण वैभवच्या इथं आलेलो आहे नाचायला. वैभवच्या इथं जाऊया आपण आता. ओय बाबा, हो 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 हो.
नाही वाजवत ते काढून
गौराईचा.
ढोलात दे, ढोलात दे, ढोल दे, टाकून दे.
पालवा
इंद्रदेवाची सभा नवा नवा पालवा, हे नवा नवा पालवा, देवाची सभा नवा नवा पालवा, हे राम गेले द्वारका कधी येईल घराला, राम गेले द्वारका. हे कशी आहे द्वारका, राम सांगील आम्हाला, राम आहे द्वारका. हे सोन्याची द्वारका, तिला कसा द्वारका. हे समया पाऊस नदी गंगा पडला, समया पाऊस नवा नवा हे बोले माधवा, दर्शन देऊ घराला, बोले माधवा. हे नवा नवा हे मंगवारी गालीचा, घरी देवी तुला मंगवारी गालीचा.
तर आता आपण आलेलो आहे केतन साळवीच्या इथं, लास्टचा गणपती आहे इथं. आता ही लास्ट लास्टचा व्हिडिओ आहे हा आपल्या नाचायचा.
बंधुरेला माहेरी न्यायला, बंधुरेला माहेरी न्यायला, गौरी गणपतीचा सणाला. काळी उंदराची ओ, काळी उंदराची न्यायला, गौरी गणपतीचा सणाला. बंधुरेला माहेरी न्यायला, बंधुरेला माहेरी न्यायला, गौरी गणपतीचा सणाला. काळी उंदराची न्यायला, गौरी गणपतीचा सणाला.
भरती देई आनंदाला भरती. साडी चोळी नवी हो, साडी चोळी नवी घालून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी उंदराची हो, गाडी उंदराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. तिथं जमतील लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी. तिथं जमतील लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी. हेर धरतील भोवती साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी, हेर धरतील भोवती साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी, हेर धरतील साऱ्या जणी. मला विनवणी हो, मला विनवणी करतील नाचायला गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी उंदराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गणपतीच्या सणाला. सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखाने बोला.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया. हादरली धरणी थरथरले आसमान, हादरली धरणी थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.